ऐतिहासिक शौर्याची, संतांची आणि पवित्र वारसा लाभलेली ही भूमी. या भूमीमध्ये अनेक महान विभूती जन्माला आल्या, वाढल्या, घडल्या, मोठ्या झाल्या आणि आपल्या कार्यकर्तृत्वाने या पुरंदरचा वारसा त्यांनी आसमंतात दरवळून टाकला. अशाच पैकीच एक व्यक्तिमत्व म्हणजे आचार्य अत्रे. आणि म्हणूनच आचार्य अत्रेंच्या नावाने हे साहित्य संमेलन होत असताना अर्थातच संमेलनाचे अध्यक्ष देखील तोलामोलाचेच असतात, त्याबद्दल निशंकच आहोत आपण. पण त्याचबरोबर सम संमेलनाचा स्वागताध्यक्ष स्वागताध्यक्ष देखील तितक्याच तोलामोलाचा असावा. एक मोठी स्वागताध्यक्षांची परंपरा या संमेलनाला लाभलेली आहे. म्हणूनच त्याच तोलामोलाचा स्वागताध्यक्ष Gurukul career academy saswad चे प्राचार्य सन्माननीय संदीपजी टिळेकर या संमेलनाचे स्वागताध्यक्ष म्हणून सूत्र स्वीकारतील. मी गतवर्षीचे स्वागत स्वागताध्यक्ष खरं तर काही कारणास्तव आज उपस्थित नाहीत, तर प्रतिष्ठानचे सहसचिव सन्माननीय बंडूकाका जगताप यांना मी विनंती करतो की स्वागताध्यक्षाची सूत्र आपण प्राचार्य सन्माननीय संदीपजी टिळेकर. आतापर्यंत या संमेलनाला अनेक नामवंत असे स्वागताध्यक्ष लाभलेले आहेत. यामध्ये स्वतः विजयदादा कोलते साहेब, हनुमंतराव भोंगळे, ॲडव्होकेट अण्णासाहेब खाडे, जयदीपजी बारभाई.
कोलते साहेब बोलल्यानंतर मला नाही वाटत सगळ्यांनी सगळे ऐकतील सगळ्यांचं. अतिशय छान भाषण दादांनी या ठिकाणी केलं. पण आज जी स्वागताध्यक्ष म्हणून आपल्यावरती जबाबदारी दिली आहे ती व्यवस्थित पार पाडणं हे आपलं काम आहे. आज या सत्ताविसाव्या आचार्य अत्रे साहित्य संमेलनाच्या प्रसंगी उपस्थित सगळ्यांचं पहिल्यांदा स्वागत करत असताना ही saswadची ऐतिहासिक, पौराणिक, कला क्रीडा क्षेत्रामध्ये पुढे असलेली आहे भूमी, संत सोपानदेवांची भूमी, आणि आम्हाला अभिमान वाटतो या saswad शहराला गेल्या सहा वर्ष भारत सरकारचा स्वच्छ नगरपालिका म्हणून पुरस्कार मिळाला, याचा फार अभिमान आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जशी कर्मभूमी आहे तशी ती धर्मवीर संभाजी महाराजांची जन्मभूमी आहे. या ठिकाणी आपण पाहतो भक्ती आणि शक्ती आणि महत्त्वाचं म्हणजे बुद्धीचाही संगम या ठिकाणी फार आपल्याला पाहायला मिळतो. हुतात्मा उमाजी नाईक असतील, त्याच्यानंतर आपण पाहतो महात्मा ज्योतिबा फुल्यांचं सुद्धा जन्मगाव, ज्यांनी या ठिकाणी पहिली शा-, शाळा चालू केली होती त्या सावित्रीबाई फुले सुद्धा याच भागामधल्या. तसेच आत्ता ज्यांनी दादांनी सांगितलं तसं आमचे वंशज चाफाजी टिळेकर हे या भागातले. अशा भूमीमध्ये सगळ्यांचं स्वागत करत असताना मला फार आनंद होत आहे. आल्याड जेजुरी पल्याड जेजुरी मधून आहे खरा, कडे पठारचा पुरंदर हा शिवशाहीचा तुरा. आपण पुरंदर तालुक्याचा इतिहास पाहिला तर भुलेश्वराला महादेवाचं मंदिर, नारायणपूरला दत्त मंदिर, या ठिकाणी वाल्ह्याचा वाल्मिकी सुद्धा पाहिला आणि जेजुरीच्या खंडेरायाचं दर्शन घेत असताना आपण बोपगावच्या कानिफनाथालाही पाया पडत असतो. या सगळ्या उपस्थितांमध्ये महत्त्वाचं की आचार्य अत्र्यांची जन्मभूमी आणि व्यासपीठावर बसलेल्या सगळे व्यक्ती आणि या ठिकाणी आपण सगळे श्रोते यांचीही जन्मभूमी आणि आपली सगळ्यांची कर्मभूमी आहे. आज या साहित्य संमेलनास उद्घाटक म्हणून लाभलेले गोनी दांडेकरांच्या जैत्रजीत या सुंदर कादंबरीत ज्यांनी पहिला चित्रपट केला, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सिंहासन असे अनेक चित्रपट ज्यांनी केले ते आदरणीय डॉक्टर जब्बा पटेल यांचं मी आपल्या साहित्य संमेलनाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. आता स्पर्धा परीक्षेचे युग असताना राज्यसेवेची परीक्षेमध्ये निवड झालेली असताना सुद्धा ती निवड डावलून साहित्याची आवड म्हणून स्वतः संस्कृती प्रकाशनचं स्थापन केलं आणि वेगवेगळ्या प्रकारची साडेपाचशे पुस्तकं ज्यांनी प्रकाशित केली त्या अशा महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या प्रमुख कार्यवाह आदरणीय सुनीता राजे पवार यांचंही मी स्वागत करतो. तसेच सगळ्यात महत्त्वाचं आदरणीय शरद पवार साहेबांच्या विचारातून तयार झालेलं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीसच टक्के राजकारण असं करत असताना ज्यांना सांस्कृतिक आणि सामाजिक या विषयांची आवड आहे आणि असं सत्तावीसावं साहित्य संमेलन करत असताना गेली सत्तावीस वर्ष अखंडपणे ही साहित्य संमेलन या ठिकाणी भरवणं अशा आचार्य साहित्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय विजयदादा कोलते यांचे या ठिकाणी आपण स्वागत करूयात. तसेच आमच्या महाराष्ट्र साहित्य परिषद saswad शाखेचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाशजी खाडे, उपाध्यक्ष आदरणीय बंडूकाका जगताप, तसेच या ठिकाणी सर्व स्टेजवरती बसलेले मान्यवर, सगळ्यांचा नामोल्लेख न करता मी पुढे जाईन आणि समोर बसलेले आमचे सर्व शिक्षक, सर्व प्रतिनिधी, विद्यार्थी मित्र आणि पत्रकार बंधू भगिनींनो, कालही आपण या ठिकाणी पाहिलं की अत्रे अत्रे सर्वत्र हा कार्यक्रम होत असताना त्याच्यामधूनही आपल्याला अत्रे समजले आणि आत्ताही दादांनी खुलासा केला की ज्या वेळेला आपण पाहतो की अत्रे कुठल्याही एका शब्दकोशामध्ये बांधून ठेवू शकत नाहीत, जेव्हा कालचा कार्यक्रम पाहिल्यावरती समजतं आपल्याला की अत्रे साहेब किती मोठे होते. पण मी थोडासा अभ्यास करत होतो गेल्या आठ दहा दिवसामध्ये, तेव्हा मला काही गोष्टी जाणवल्या. अत्रे अत्र्यांच्या नावाच्या बरोबर पहिला शब्द आठवतो तो अशी व्यक्ती. अरे तुरे न म्हणता प्रत्येकजण त्यांना अशी व्यक्ती असं संबोधतो आणि अशी घटना दहा हजार वर्षात झाली नाही, पुढे दहा हजार वर्षात होणार नाही असं ते नेहमी संबोधत. महात्मा ज्योतिबा फुले, त्याच्यानंतर श्यामची आई, असे दोन दोन राष्ट्रपती पुरस्कार विजेते चित्रपट ज्यांनी निर्माण केले, लग्नाची बेडी, मोरूची मावशी, तो मी नव्हेच यासारखी नाटकंसुद्धा त्या पद त्यांनी निर्माण केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं झेंडूची फुले नावाचं विडंबन काव्य अतिशय सुंदर. आचार्यांचं जेव्हा नाव घेतो तेव्हा आपल्याला जाणवतं त्यांचा हजरजबाबीपणा, त्यांचे किस्से, विनोदी चुटके. आणि ज्या वेळेला आपण सगळे या स्वतंत्र महा महाराष्ट्रामध्ये काम करत असताना, कालही मी आमचे मित्र अशफाक बागवान या ठिकाणी बसले होते आणि ज्यावेळी चित्रफीत चालू होती त्यावेळेला मी सरांशी बोलत होतो, सांगत होतो की आपल्याला किती छान दिवस आहेत की आपण या स्वतंत्र महाराष्ट्रात आहोत, पण या महाराष्ट्र दिन साजरा करत असताना आपल्याला त्याच्यामध्ये फार मोठं संयुक्त महाराष्ट्र समितीचे आंदोलन, त्याच्यामध्ये आचार्यांनी केलेलं नेतृत्व, मराठा पेपरमधून त्यांनी केलेले काम, केलेली उभी केलेली चळवळ हे आठवतं आणि संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशी घोषणा फार सुंदर. एवढ्या मोठ्या गोष्टी सांगत असताना मला वाटतं आचार्य अत्रेंचं गाव या ठिकाणी कोडीत, अभिमानाची गोष्ट वाटते आमच्या आईला या ठिकाणी चोवीस वर्ष कोडीतला काम करण्याची संधी मिळाली. आणि त्यांचं आजोळ मामाचं गाव हे एखतपूर होतं की जे आमचं मूळ गाव आहे आणि या मूळ गावातनं आम्ही पुढे आलो. आणि ज्या शाळेमध्ये या सभागृहाच्या पाठीमागे महेश्वरचं वाघेरे विद्यालय आहे त्या ठिकाणीच आचार्य अत्रेंनी ज्या वेळेला शिक्षण घेतलं त्या शाळेत आमचे वडील स्वर्गीय चंद्रकांत नाथूजी टिळेकर सर आठवीला शाळेत शिक्ष गेले आणि अठ्ठावन्नलाच रिटायर झाले. महाराष्ट्रातला एकमेव व्यक्ती असा असेल की एकाच शाळेमध्ये विद्यार्थी, शिपाई, ग्रंथपाल, क्लार्क, हेड क्लार्क आणि त्याच शाळेत शिक्षक होण्याची संधी त्यांना मिळाली, असा याचा आम्हाला फार अभिमान वाटतो. आणि त्याच शाळेमधून सेवानिवृत्त झाले. आम्ही सगळी बहीण भावंड त्याच शाळेमध्ये शिकलो. मागच्या आठवड्यामध्ये, मागच्या महिन्यामध्ये ज्या वेळेला आपण पाहतो आषाढीची वारी या ठिकाणाहून निघून गेली आणि आषाढीची वारी जात असताना आपण पाहतो की आषाढी वारीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराज, संत सोपान काका पंढरपूरला ज्या वेळेला पालख्या गेल्या आणि वारकरी ज्या पद्धतीने पताका घेऊन चालतो त्या पद्धतीनं आचार्य नेहमी म्हणत, मी या जीवनाचा एक यात्रेकरू आहे आणि माझ्या खांद्यावरती पताका मी शेवटपर्यंत कधी खाली ठेवली नाही. आणि त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय उच्च दर्जाचं काम केलं. आचार्य अत्रे आयुष्याला नेहमी जीवन म्हणत. आणि ते का म्हणत, आयुष्य हे पाण्यासारखं असतं, ते प्रवाही असतं आणि पाणी हे प्रवाही असावं. आपल्यालाही जाणवेल, दोन वर्षापूर्वीपासून आपण पाहतोय कऱ्हा नदीला पाणी नव्हतं आणि यावर्षी ज्या वेळेला कऱ्हा नदीला पूर आला त्यावेळेला मागच्या आठवड्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या स्टेटसला संगमेश्वरचा फोटो आणि ते वाहतं पाणी सगळ्यांनी स्टेटसला ठेवलं होतं. जसं आपल्याला अभिमान वाटतो त्याच पद्धतीनं आचार्य अत्रेंनी सुद्धा याच परिसरामध्ये वाढल्यामुळं त्यांनी त्या गोष्टीचा अनुभव, त्यांना जो साक्षात्कार घडला त्याच्यातून जी वाङ्मयाची आवड लागली आणि ती वाङ्मयाची आवड घेऊन कऱ्हेचं काठ हे सुंदर सहा खंडातलं एकमेव आत्मकथन आहे भारतामध्ये की जे सहा खंडामध्ये लिहिलं गेलं ते त्यांनीच लिहिलं. पाच खंडामध्ये त्यांनी ते मांडलं. मला शेवटी सांगत असताना एक महत्त्वाची गोष्ट आहे, आचार्य अत्रेंच्या आपल्या लेखणीने आणि वाणीने उभ्या महाराष्ट्रामध्ये मुलांच्या शिक्षणापासून आणि समाजातल्या सगळ्या तळागाळातल्या समस्या सोडवण्यासाठी प्रचंड मोठा जागर निर्माण केला होता. ते काल आपण पाहिलं. आचार्य अत्रेंकडे पाहिलं तर तोलून मापून बोलणं किंवा हातचं राखून कुठेतरी बोलणं असं त्यांना कधी ठाऊक नव्हतं. त्यांनी कधीही स्वतःच्या शब्दाची आणि प्रकृ-, प्रकृतीची सुद्धा कधी काळजी केली नाही. आणि सगळ्यात एक शिक्षक म्हणून, एक प्राध्यापक म्हणून काम करत असताना आम्हालाही अभिमान वाटतो की आचार्य अत्रेंनी जेवढी सत्तर वर्ष आयुष्य जगलं त्याच्यातली पस्तीस ते छत्तीस वर्ष ते स्वतः शिक्षक आणि मुख्याध्यापक होते.
त्यांनी वेगवेगळे विषय शिकवत असताना आज शंभर वर्ष पूर्ण झाली की ज्या गोष्टीला एकोणीसशे चोवीस साली आचार्य अत्रेंनी की बी टी हे शिक्षण कंप्लीट केलं आणि टीचर्स डिप्लोमा पूर्ण केला. पुढे जातीभेदाच्या भिंती फोडायचा प्रयत्न आचार्य अत्रेंनी याच ठिकाणी केला. आज आम्ही सुद्धा आचार्य अत्रेंचा विचार घेऊन वडिलांच्या पावलावर पावलं ठेवून या ठिकाणी साहित्य, ग्रंथालय, भजनी मंडळ वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करण्याचा प्रयत्न करतो. आमच्या लग्नामध्ये सुद्धा पुस्तकांची झाल होती आणि तिथूनच साहित्याची आवड लागली. आज आपण दोन ते तीन ग्रंथालय चालवतो. त्या ग्रंथालयाच्या मधून आठ, आठ ते दहा हजार पुस्तकं आपल्याकडे उपलब्ध आहेत जी विद्यार्थ्यांसाठी आपण देतो, ज्यामधून आज Gurukul career academy च्या माध्यमातून स्पर्धा परीक्षेचं नॉलेज मुलांना देत असताना विद्यार्थ्यांना माफक दरामध्ये शिक्षण उपलब्ध करून देण्याचं आपण या ठिकाणी saswad मध्ये काम करतो. निवासी सगळं शिक्षण दिलं जातं. आज तुकाराम महाराजांवरती ती अतिशय महत्त्वाचा पगडा होता. तुकाराम महाराजांचा प-, फार मोठा प्रभाव होता की तुकाराम महाराजांची गाथा ते स्वतः नेहमी घेऊन सोबत फिरत आणि तुकाराम महाराजांवरती नेहमी ते म्हणत की ज्याच्या घरी नाही तुकोबाची गाथा त्याच्या शिरी हाना चार लाथा. कारण तुकाराम महाराजांचा या ठिकाणी आपण साहित्य संमेलनमध्ये कार्यक्रम ठेवला. आज या ठिकाणी महत्त्वाचं सत्तावीसाव्या आचार्य साहित्य संमेलनास या ठिकाणी सर्व उपस्थित विद्यार्थी, सर्व मंडळी या सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि आचार्य अत्रेंच्या नावाने भरणाऱ्या साहित्य संमेलनाला फार मोठी प्रतिष्ठा आहे आणि या प्रतिष्ठेच्या साहित्य संमेलनाला मला विजयदादांनी स्वागताध्यक्ष म्हणून होण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांच्या हार्दिक ऋणात राहणे पसंत करीन. आणि या ठिकाणी पुनश्च एकदा आपण दिवसभर सगळ्या कार्यक्रमांचा आस्वाद घ्यावा आणि या ठिकाणी दिवसभर थांबावं अशी विनंती करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद प्राचार्य. शब्दसुमनांनी आपण आलेल्या मान्यवरांचं स्वागत केलेलं आहेच, परंतु अजूनही आपल्या खांद्यावरती जबाबदारी आहे ती आलेल्या मान्यवरांचं यथोचित मान सन्मान राखणं. आणि म्हणूनच वळूया छोट्याशा सत्कार सोहळ्याकडे. स्वागत अध्यक्षांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण आलेल्या मान्यवरांचं स्वागत करूयात. यामध्ये सर्वप्रथम आजच्या संमेलनाचे उद्घाटक सन्माननीय जब्बारजी पटेल साहेब यांना गौरवचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत अध्यक्षांनी सन्मानित करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर आजच्या संमेलनाच्या स्वागत अध्यक्षा महाराष्ट्र साहित्य परिषद पुण्याच्या प्रमुख कार्यवाह सन्माननीय सुनीताराजे पवार यांना स्वागत अध्यक्षांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण गौरवचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करावं. त्याचबरोबर या संमेलनासाठी आवर्जून उपस्थित असणारे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सन्माननीय सुदामप्पा इंगळे यांना देखील स्वागत अध्यक्षांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण सन्मानित करावं. सन्माननीय सुदामप्पा इंगळे.
स्वागताध्यक्ष सन्माननीय संदीपजी टिळेकर आपणास विनंती आपल्या शुभ हस्ते सन्मानित कर. त्याचबरोबर माजी बांधकाम सभापती सभापती समित सभापती सन्माननीय दत्ताआबा चव्हाण यांना देखील स्वागताध्यक्षांनी सन्मानित करावं अशी मी आपणास विनंती करतो. पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय तानाजीराव झेंडे यांना देखील स्वागताध्यक्षांनी सन्मानित करावं. माणिकराव झेंडे, माफ करा, माणिकराव झेंडे यांना आपण सन्मानित करावं. त्याचबरोबर नीरा मार्केट कमिटीचे माजी सभापती सन्माननीय नंदूकाका जगताप यांना देखील सन्मानित करण्यात येत आहे. स्वागत स्वागत अध्यक्षांना विनंती आपल्या शुभ हस्ते आपण आपल्या शुभ हस्ते आपण सन्मानित करावं. मार्तंडजी बोंडे सन्माननीय माजी नगराध्यक्ष सन्माननीय मार्तंडजी बोंडे यांना देखील. व्ही ल पाटील सर संस्थाचालक महामंडळाचे संजयजी चव्हाण यांना सन्मानित करावं. पुनश्च एकदा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद आणि मान्यवरांना विनंती असेल आजच्या संमेलनाचे उद्घाटक सन्माननीय जब्बारजी पटेल साहेब, त्याचबरोबर उपस्थित सर्व मान्यवर आपणास विनंती आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून आपण या संमेलनाचे औपचारिक उद्घाटन करावे. आजच्या या संमेलनाचे उद्घाटक सन्माननीय जब्बारजी पटेल साहेब, संमेलनाध्यक्ष सुनीताराजे पवार मॅडम, त्याचबरोबर उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, या मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलनानं या संमेलनाचं औपचारिक उद्घाटन होत आहे. विद्युत रोषणाईचा कितीही झगमगाट असला तरी देवघरात अखंड तेवत राहणारं निरंजन काही निराळच. त्या अखंड तेवत राहणाऱ्या ज्योतीची पावित्र्य मात्र लाख मोलाचं असतं आणि म्हणूनच भारतीय संस्कृतीमध्ये दीपप्रज्वलन, कुठल्याही शुभकार्याची सुरुवात ही दीपप्रज्वलनाने होत असते. आणि म्हणून मान्यवरांना विनंती आहे आपल्या शुभ हस्ते आपण दीपप्रज्वलन करून या संमेलनाचे औपचारिक उद्घाटन आपल्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
यानंतर आजच्या या स्वागत स्वागत समारंभ संपन्न होत असताना संमेलनाच्या अध्यक्षा सन्माननीय सुनीता राजे पवार मॅडम आपणास विनंती करतो, आपण आपलं अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावं. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे प्रमुख कार्यवाह आणि या तत्पूर्वी आजचे प्रमुख पाहुणे पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार सन्माननीय संजयजी जगताप साहेब यांचं आगमन झालेले आहे. आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूयात आणि स्वागत अध्यक्षांना विनंती असेल आपल्या शुभ हस्ते आपण आमदार साहेबांना सन्मानित करावं, पुष्पगुच्छ देऊन आपण त्यांचं स्वागत करावं. संमेलनाचे स्वागत अध्यक्ष सन्माननीय संदीपजी टिळेकर आपणास विनंती, आपल्या शुभ हस्ते आपण आमदार साहेबांना सन्मानित करावं. त्याचबरोबर पुरंदर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय प्रदीप अण्णा पोमन यांना देखील आपल्या शुभ हस्ते आपण सन्मानित करावं. आमदार साहेबांना विनंती असेल आपण या संमेलनास शुभेच्छा द्याव्यात. सन्माननीय आमदार साहेब आपणास विनंती, आपल्या शुभ हस्ते आपण संमेलन आपण या संमेलनाला शुभेच्छा द्याव्यात. सन्माननीय संजयजी जगताप साहेब.